विचारांचे व्यासपीठ असलेले News life chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
मायाप्पा पाटील साहेब, आपण आज माणगाव पंचायत समितीमधून उमेदवारी अर्ज भरला होता आणि आज तुम्ही माघारी घेतला तुमचा अर्ज, याबद्दल तुम्हाला काय सांगायचं?
मी भारतीय जनता पार्टी आणि खासदार धनंजय महाडिक युवा शक्ती chandgad तालुक्याचा अध्यक्ष म्हणून गेली 20-22 वर्ष मी काम करत आहे. समाजाच्या तळागाळात गरीब लोकांना न्याय द्यायचं काम करत आहे. माझी इच्छा होती की मला पक्षाने उमेदवारी द्यावी आणि खासदार साहेबांचाही तसा मला फोन आला की मायाप्पा तुझी उमेदवारी फिक्स आहे आणि तू आमदार साहेबांना जाऊन भेट. आमदार साहेबांनी मला बोलवून घेतलं आणि तुझी उमेदवारी आहे, तू अर्ज भर. त्यामुळे मी बंडखोरी करणारा कार्यकर्ता नाही, मला बोलवून घेऊन तिकीट देतो म्हणून सांगून आमदार साहेबांनी खासदार साहेबांनी सांगितलं होतं. त्या नेत्यांच्या सूचनेनुसारच मी अर्ज भरला होता. पण अचानक 2026 जिल्हा परिषद पंचायत समिती chandgadचं मिशन असल्यामुळे आमदार साहेबांनी गोपाळराव पाटील साहेबांची युती केल्यामुळे ह्या सीटा आमच्या त्यांना 3 सीटा आणि सभापतीपद युतीमध्ये ठरल्यामुळं आपल्याला माघार घ्यावी लागली. त्यामुळे सर्वश्रेष्ठ कार्यकर्त्यासाठी माझ्यासाठी महाडिक साहेब असतील किंवा ShivajiraoPatil साहेब असतील, हे आमचे नेते आहेत. त्यांचे जे मिशन ठरलेलं आहे त्याला माझा पाठिंबा आहे आणि मला कुठलंही दडपण नाही. नेत्यांच्या आदेशानुसारच खासदार महाडिक साहेब असतील आणि ShivajiraoPatil साहेब असतील यांचेच हात बळकट करण्यासाठी आणि आमच्या मतदारसंघातल्या मनीषा शिवणगेकर ताई असतील जिल्हा परिषदसाठी, तिकडे खालच्या कोवाड पंचायत समिती सुवर्णा कुंभार असतील आणि इकडे सागर मुगेरे असतील, माझे कार्यकर्ते असतील आणि आम्ही सगळे त्यांचाच प्रचार करणार आहे आणि जास्तीत जास्त त्यांना मतदान करून निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. माघार घेण्यासाठी महाडिक साहेबांनी सुद्धा सांगितलं की आता युती झाले तर पर्याय नाही आहे. भाऊनी सुद्धा आदरणीय लोकप्रिय आमदार भाऊनी सुद्धा बोलून घेतलं आणि पुन्हा तुझा कुठल्या तरी कमिटीवर तुझा विचार केला जाईल, स्वीकृत किंवा कुठल्या तरी कमिटीवर तुला घेतलं जाईल, तुझा विचार केला जाईल, आत्ताची वेळ तू थांबायचं काम करायचं. त्यामुळे त्यांनी सुद्धा बोलून घेऊन विनंती केली. शिवणगेकर सर असतील, मुगेरी सर असतील, मुगेरी अण्णा असतील, ह्या सगळ्यांनी पण सांगितले की ह्यावेळेस आम्हाला सहकार्य करा. त्यामुळे पक्षाचा आदेश हा अंतिम आहे आणि आमदार आणि खासदारांनी सांगितल्यामुळे माझा नाविलाज आहे, मी त्यांना सर्वांना उमेदवारांना पाठिंबा देत आहे.
आता आमच्या या मार्फत तुम्ही तुमच्या मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार?
मतदारांना सांगणार की जसे ज्या वेळेला माझी उमेदवार आहे म्हणून तुम्ही प्रचार करणार होता त्याच ताकदीनं या तिन्ही उमेदवारांना निवडून द्या आणि 90 हॅशटॅग ह्या पद्धतीनं आपण सगळ्यांना, डॉक्टर साहेब असतील, संदीप आहे, इकडे अण्णा आमचे आहेत, किरण आहे, ह्यांनी किरणही सुद्धा माघार घेतलेली आहे. त्यामुळे त्याच ताकदीनुसार आम्ही कार्यकर्ते आजपासून कामाला लागणार आहे.